Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आम्ही तुमच्यासाठी नवीन जाहिराती तसेच नवीन कम्प्युटर ऑफर तसेच अपडेट घेऊन येतो येत आहोत. तर फ्रेंड, या अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर फ्रेंड, बघूया आता जी नवीन जाहिरात निघाली भरती रिलेटेड ती बघूया. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात निघाली आहे ती अशी आहे की न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये भरती निघाली आहे. टोटल अठ्ठावन्न जागांसाठी भरती निघाली आहे. त्याबद्दल फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला तसेच सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर फ्रेंड, बघूया आता जी नवीन जाहिरात निघाली त्याच्याकडे वळूया. न्यूक्लिअर पॉवर ऑफ कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये लिमिटेडमध्ये भरती निघालेली आहे. मानव संसाधन निशा निदेशालयमध्ये भरती निघालेली आहे. डायरेक्टर ह्युमन रिसोर्समध्ये विक्रम साराभाई भवन. तर यासाठी पात्रता काय व बघूया. यासाठी शैक्षणिक पात्रता राहील तुम्हाला कोणत्याही शाखेतील पन्नास टक्के गुणासह असलेले पर्सेंटेज पात्रता राहील. तसेच यासाठी टोटल अठ्ठावन्न जागांसाठी भरती आहे. ऑनलाईन आवेदन करणार जमा करण्याची ऑन फॉर्म ऑनलाईन करण्याची तारीख आहे पाच सहा दोन हजार चोवीस. तसेच आवेदन करायची अंतिम तारीख आहे पंचवीस सहा दोन हजार चोवीस. वर्तमान का विवरण रहेगा. तुम्हाला ही जी पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. तसेच काही इजी फॉर्म भरण्याची लिंक ही सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच काही अडचण असेल तुम्ही आमच्या यूट्यूब डिस्क्रिप्शन आमच्या टेलिग्रामला सुद्धा कमेंट करून कळू शकता. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्हाला कमेंट करू शकतात. तसेच व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करून तुम्ही आम्हाला कळू शकतात. याची जी फी राहील तुम्हाला शंभर रुपये फी राहील ओबीसी आणि ई डब्ल्यू एससाठी, बाकी एस सी एस टीसाठी फी नाही आहे. वय राहील तुम्हाला एकवीस ते अठ्ठावीस वयाची अट राहील तुम्हाला. तसेच एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, तसेच ओबीसीसाठी तीन वर्ष सूट आहे. हा नोकरीच ठिकाण राहील संपूर्ण भारतामध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. तसेच आम्ही तुमच्यासाठी नवीन जाहिराती घेऊन आहोत, त्यासाठी आमच्या यूट्यूब ग्रुपला सुद्धा जॉईनिंग करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.